प्रिय भावी वकील मित्रांनो, नमस्कार. आज आपल्या जीवनामध्ये प्रत्येक क्षेत्र, शिक्षण असू दे, मालमत्ता असू दे, विवाह असू दे, नोकरी असू दे, महिला आणि बाल संरक्षण असू दे, सोशल मीडिया असू दे, अगदी आपली वैयक्तिक प्रायव्हसी सुद्धा असू दे, हे सगळे क्षेत्र कायद्यानं नियंत्रित केलेले आहेत. आणि त्यामुळेच आजच्या काळामध्ये कायदा जाणणाऱ्या व्यक्तींची गरज खूप मोठी आहे. एक छोटासा विचार करूया. अन्याय झाल्यावर माणूस सर्वप्रथम कुठे धाव घेतो? पैशाकडे, सत्तेकडे नाही, कायद्याकडे. आणि मग त्या कायद्याच्या मागे मदत करणारा म्हणून उभा असतो तो एक वकील, एक न्यायाधीश, एक कायद्याची समज असलेला सुज्ञ माणूस. आणि म्हणूनच कायद्याचं शिक्षण म्हणजे केवळ करिअर नाहीये, तर समाजाप्रती, संविधानाप्रती आणि स्वतःप्रती एक जबाबदारी स्वीकारणं आहे. आणि जर तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल ना, तर समजा तुम्ही तुमच्या कायद्याच्या प्रवासातलं पहिलं पाऊल म्हणजे M S C E T law प्रवेश परीक्षेच्या माध्यमातून सुरू करत आहात. पण लक्षात ठेवा, या परीक्षेत यश मिळवण्यासाठी केवळ अभ्यास पुरेसा नसतो, तर आपल्याला या परीक्षेचं स्वरूप, मार्किंग सिस्टीम, संपूर्ण अभ्यासक्रमाची अचूक माहिती असणंही आवश्यक आहे. आणि म्हणूनच या व्हिडिओमध्ये आपण सविस्तरपणे बघणार आहोत M S C E T law परीक्षेचं स्वरूप, याची मार्किंग सिस्टीम आणि याचा संपूर्ण अभ्यासक्रम. तर आपण सुरू करूया. कायद्याचं शिक्षण घेण्यासाठी म्हणजेच एल एल बी करण्यासाठी आपल्याला बारावी नंतर आणि ग्रॅज्युएशन नंतर अशा दोन ठिकाणी प्रवेश घेता येतो. बारावी नंतरचा जो लॉचा कोर्स आहे तो पाच वर्षाचा आहे आणि ग्रॅज्युएशन नंतरचा जो लॉ कोर्स आहे तो तीन वर्षाचा आहे. नुकतीच M H C E T sale कडून याची M H C E T entrance म्हणजेच प्रवेश परीक्षेची तारीख डिक्लेअर करण्यात आलेली आहे. आणि ती तारीख आहे, जर तुम्ही तीन वर्षाच्या लॉ कोर्सला म्हणजे आफ्टर ग्रॅज्युएशन लॉ कोर्सला प्रवेश घेणार असला तर साधारण संभाव्य तारीख आहे एक एप्रिल दोन हजार सव्वीस. आणि जर तुम्ही पाच वर्षाच्या लॉ कोर्सला म्हणजे बारावी नंतर एल एल बी करणार असाल तर त्याच्या प्रवेश परीक्षेची संभाव्य तारीख आहे आठ मे. अर्थात या तारखेमध्ये बदल होऊ शकतो. अजून परीक्षेचे जे रजिस्ट्रेशनच्या तारखा आहेत त्या ओपन व्हायच्या आहेत. बर, मग आता या परीक्षेचं स्वरूप कसं असेल बघा, एक्झाम पॅटर्न कसं असेल, तर M S C E T law बारावी नंतरचा असू दे किंवा ग्रॅज्युएशन नंतरचा असू दे, त्याची जी प्रवेश परीक्षा आहे त्याच्यामध्ये तुम्हाला टोटल एकशे वीस मार्काचा पेपर असणार आहे. याच्यामध्ये बरोबर एकशे वीस प्रश्न असणार आहेत. प्रश्न एमसीक्यू स्वरूपाचे असणार आहेत, म्हणजे तुम्हाला प्रश्न देतील, त्याचे चार पर्याय असतील आणि तुम्हाला एक पर्याय निवडायचा आहे. प्रति प्रश्नाला गुण किती असणार आहेत बघा, तर एक गुण असणार आहे आणि तुम्हाला यासाठी दिला जाणारा जो वेळ आहे तो देखील एकशे वीस मिनिटाचा असणार आहे. म्हणजे एकशे वीस गुण, एकशे वीस प्रश्न आणि एकशे वीस मिनिटाचा वेळ आहे. म्हणजे प्रत्येक प्रश्नाला तुमच्याकडे असणार आहे एक मिनिट आणि त्याला मार्क देखील असणार आहे एक मार्क. ठीक आहे. जसं आत्ताच मी सांगितलं तुम्हाला प्रश्नांचा प्रकार कसा असणार आहे बघा, तर वस्तुनिष्ठ प्रश्न असणार आहे. म्हणजेच एक प्रश्न देतील, त्याला खाली चार बहुपर्याय देतील, त्यातला एक पर्याय तुम्हाला निवडायचा आहे. बर, पेपर तुम्हाला मराठीतून देता येतो का? तर हो, तुमच्याकडे दोन भाषा निवडण्याचा ऑप्शन आहे. एक तुम्ही इंग्रजीतूनही पेपर देऊ शकता आणि तुम्ही मराठीतून देऊ शकता. बऱ्याच मुलांना प्रश्न असतो की M S C E T Law Entrance परीक्षेमध्ये निगेटिव्ह मार्किंग आहे का? तर उत्तर आहे नाही. एम एस सी ई टी ला निगेटिव्ह मार्किंग नाही आहे. म्हणजे तुम्ही चुकीचं उत्तर लिहिलं तरी तुमचे मार्क कमी होणार नाहीये. कळलं तुम्हाला परीक्षेचं स्वरूप कसं आहे? एकशे वीस प्रश्न, एकशे वीस मिनिट आणि एकशे वीस मार्क आहेत. बरं, आता आपल्याला काय समजून घ्यायला लागेल, तर आपल्याला समजून घ्यावं लागेल ते मार्किंगचं जे विभाजन आहे, कोर्सनुसार गुणांची विभागणी आपल्याला बघावी लागेल. तर याच्यामध्ये L L B three year कोर्ससाठी जर तुम्ही ऍडमिशन घेणार असाल, पदव्युत्तर पदवी नंतरचं जे एल एल बी आहे आफ्टर ग्रॅज्युएशन, त्याला जर तुम्ही ऍडमिशन घेणार असाल तर बघा तुम्हाला कुठले कुठले विषय असणार आहेत. नंबर एक, कायदेशीर कल आणि कायदेविषयक तर्कशक्ती, ज्याला लीगल ऍप्टिट्यूड आणि लीगल रिझनिंग म्हणतात, याचे एकूण चोवीस प्रश्न असणार आहेत, चोवीस गुण असणार आहेत. पुढे आपण सविस्तर या जे काही सब्जेक्ट आहेत, विषय आहेत, त्याचं डिटेल अनालिसिस देखील करणार आहोत. आता आपण फक्त बघतोय ती गुणांची विभागणी. तर कायदेविषयक कल आणि कायदेविषयक तर्कशक्ती याचे चोवीस प्रश्न असणार आहेत, मार्क देखील चोवीस असणार आहेत. सामान्य ज्ञान आणि चालू घडामोडी, जनरल नॉलेज आणि करंट अफेअर याला तुम्हाला असणार आहेत बत्तीस मार्क आणि त्याचे मा प्रश्न देखील असणार आहेत ते बत्तीस. ठीक आहे. Then नंतर बघा तार्किक आणि विश्लेषणात्मक तर्कशक्ती, अर्थात लॉजिकल आणि अनालिटिकल रिझनिंगचे प्रश्न असणार आहेत चोवीस, मार्क देखील असणार आहेत चोवीस. आणि त्याच्यानंतर इंग्रजी आहे, इंग्रजीला मार्क किती दिलेले आहेत बघा तर चाळीस. तर असा हा एकूण तुम्हाला एकशे वीस मार्काचा पेपर असणार आहे आणि एकशे वीस प्रश्न त्यासाठी तुम्हाला असणार आहेत. लक्षात आलं तुम्हाला? जर तुम्ही ग्रॅज्युएशन नंतरचं तीन वर्षाचं एल एल बी करताय तर तुम्हाला चार विषय आहेत. कायदेविषयक कल आणि कायदेविषयक तर्कशक्ती चोवीस मार्क चोवीस प्रश्न, सामान्य ज्ञान आणि चालू घडामोडी बत्तीस मार्क बत्तीस प्रश्न, तार्किक आणि विश्लेषणात्मक तर्कशक्ती चोवीस मार्क चोवीस प्रश्न आणि इंग्रजी चाळीस मार्क चाळीस प्रश्न, एकूण एकशे वीस मार्क एकशे वीस प्रश्न. आता जर तुम्ही बारावी नंतरचं लॉ करणार असाल तर पाच वर्षाच्या लॉ साठी जी प्रवेश परीक्षा आहे त्याचा अभ्यासक्रम बघा आणि त्याच्या मार्कांची विभागणी बघा. तर इथे देखील तुम्हाला पहिला आहे तो कायदेविषयक कल आणि कायदेविषयक तर्कशक्ती अर्थात legal aptitude and legal reasoning, त्याच्यासाठी तुम्हाला एकूण मार्क आहेत बत्तीस प्रश्न आहेत बत्तीस. ठीक आहे. आता सामान्य ज्ञान आणि चालू घडामोडी, इथे तुम्हाला एकूण प्रश्न असणार आहेत चोवीस, मार्क देखील असणार आहेत चोवीस. आता तार्किक आणि विश्लेषणात्मक शक्ती अर्थात लॉजिकल अँड अनालिटिकल रिझनिंग प्रश्न असणार आहेत बत्तीस, मार्क देखील असणार आहेत बत्तीस. इथे मात्र बघा इंग्रजी जे आहे ते चोवीस मार्काचं इंग्रजी आहे. किती मार्काचं असणार आहे इंग्रजी? चोवीस मार्काचं इंग्रजी, चोवीस प्रश्न असणार आहेत तिथं. आणि इथे एक एक्स्ट्रा विषय आहे तो म्हणजे मॅथमॅटिकल ऍप्टिट्यूड, गणितीय कल, त्याचे प्रश्न किती असणार आहेत बघा तर आठ प्रश्न असणार आहेत आणि मार्क देखील आठ असणार आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो तुमच्या लक्षात येत आहे, जर तुम्ही बारावी नंतरचं लॉ करताय तर तुम्हाला जी प्रवेश परीक्षा आहे M S C E T Law Entrance ती एकूण एकशे वीस मार्कांची असणार आहे आणि त्यासाठी तुम्हाला प्रश्न देखील एकशे वीस असणार आहे. आणि जे विषय तुम्हाला पाच आहेत ते कुठले लक्षात आले? कायदेविषयक कल आणि कायदेविषयक तर्कशक्ती, सामान्य ज्ञान आणि चालू घडामोडी, तार्किक आणि विश्लेषणात्मक तर्कशक्ती, इंग्रजी आणि गणितीय कल, असे एकूण एकशे वीस मार्काला एकशे वीस प्रश्न आपल्याला द्यायचे आहेत. लक्षात आलं का तुम्हाला? जे बारावी नंतरचं लॉ आहे त्याला गणित हा विषय काय सांगा तर एक वेगळा विषय आहे. त्याला दिसतो की एवढ्या मार्कांना एवढे प्रश्न वगैरे वगैरे, पण नेमकं याच्यामध्ये काय असणार आहे आत अभ्यासाच्या डिटेलमध्ये जाताना त्यांना प्रश्न पडतो, म्हणून आज आपण तो अभ्यास थोडासा डिटेलमध्ये देखील समजून घेणार आहोत. तर बघा, कायदेविषयक कल आणि कायदेविषयक तर्कशक्ती म्हणजेच legal aptitude and legal reasoning या विभागामध्ये तुम्हाला काय करायचं सांगा तर त्या विद्यार्थ्याला काय, बरं आता आपण गुणांची विभागणी तर बघितली, पण बऱ्याच वेळेला मुलांना हा प्रश्न असतो की या ज्या चार विषय आहेत three year L L B कोर्सचे किंवा पाच विषय आहेत five year L L B कोर्सच्या प्रवेश परीक्षेचे, याच्या अंतर्गत कुठले कुठले विषय येणार आहेत, तर मग आपण तो सिलेबस डिटेलमध्ये सब्जेक्ट वाईज काय करू तर बघत जाऊ. आता पहिला विषय कायदेशीर कल आणि कायदेविषयक तर्कशक्ती अर्थात legal aptitude and legal reasoning. यामध्ये काय बघितलं जाईल विद्यार्थी मित्रांनो, तर बघा या विभागामध्ये त्या विद्यार्थ्याची कायद्याच्या क्षेत्रातली आवड, त्याचा कायदेविषयक कल आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे कायदेविषयक तर्कशक्ती, म्हणजे एखादी समस्या सोडवण्याची त्याच्यामध्ये काय क्षमता आहे हे तपासलं जातं. मग कुठले कुठले विषय असणार आहेत बघा, कायदेविषयक कल आणि कायदेविषयक तर्कशक्ती याच्या अंतर्गत तर आपल्याला जे प्रश्न असणार आहेत ते भारताचं संविधान म्हणजे कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया, भारतीय राज्यघटना यावरचे काही ठराविक प्रश्न असतील, जसं equality before law आणि इक्वल प्रोटेक्शन ऑफ लॉ, कायद्यासमोर समानता, जगण्याचा हक्क हा मूलभूत हक्क, त्याच्यानंतर मार्गदर्शक तत्व, असे वेगवेगळे आस्पेक्ट त्याच्यामध्ये असतील. आता दुसरा बघा, भारतीय दंड संहिता म्हणजे इंडियन पिनल कोड, जे आता बदलून काय झालेलं आहे तुम्हाला माहिती आहे, बीएनएस भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस. तर याच्या अंतर्गत वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे, त्या गुन्ह्यांची एक सिच्युएशन तुम्हाला दिली जाईल, एक परिस्थिती दिली जाईल आणि त्या परिस्थितीमध्ये तो व्यक्ती लायबल असेल किंवा नसेल, जबाबदार असेल किंवा नसेल, हे याचं उत्तर तुमच्याकडून अपेक्षित असेल. किंवा तिसरा विषय कुठला आहे बघा, अपकृत्य कायदा म्हणजे लॉ ऑफ टॉर्ट. हा शब्द कदाचित विद्यार्थी मित्रांना नवीन असेल. आता टॉर्ट म्हणजे काय बघा, तर England common law of England नावाची एक कन्सेप्ट होती, त्यातून हा टॉर्ट हा शब्द काय झालेला आहे तर आलेला आहे. तसं टॉर्टचं ओरिजिन आहे लॅटिन शब्द टॉर्टम पासून. टॉर्टम म्हणजे काय तर ट्विस्टेड, जे आपण नॉर्मल बिहेवियर नाही करत ते म्हणजे काय सांगत तर ट्विस्टेड आहे. नॉर्मल व्यक्ती गाडीला सायलेन्सर लावेल आणि व्यवस्थित गाडी चालवेल, बरोबर. गाडीचा सायलेन्सर काढून तुम्ही रस्त्यानं जोरात आवाज करत चाललेला आहे, तर मग इथे काय कमिट होतो सांगा, तर टॉर्ट कमिट होतो तिथं. तर अपकृत्य जे सामान्य माणसाचं कृत्य नाहीये ते टॉर्ट आहे, म्हणजे अपकृत्य आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर खूप महत्वाचा आस्पेक्ट सिलेबस मधला तो म्हणजे लॉ ऑफ कॉन्ट्रॅक्ट, जो Indian Contract Act eighteen seventy two मधल्या काही तरतुदी तुम्हाला इथे प्रवेश परीक्षेसाठी दिलेल्या आहेत. त्यानंतर काही कायदेशीर सूत्र आणि म्हणी, काही लीगल मॅगझिन्स आणि लीगल टर्म्स असतील त्याचं मिनिंग तुम्हाला विचारलं जाईल. जसं की एक उदाहरणार्थ बघा, एक लॅटिन मॅगझिन आहे ॲब इनिशिओ, म्हणजे सुरुवातीपासून. समजा एखाद्या मायनर बरोबर, अठरा वर्षापेक्षा खालच्या मुलाबरोबर आपण एखादा करार केला तर तो सुरुवातीपासूनच करार जो असतो तो कोर्टामध्ये आपण एन्फोर्स नाही करू शकत, मग त्याला वॉइड म्हणतात. मग वॉइड ॲब इनिशिओ, त्या ॲब इनिशिओ शब्दाचा अर्थ काय असतो तर सुरुवातीपासून. असं तुम्हाला एखादं लॅटिन मॅगझिन किंवा लॅटिन टर्म दिली जाईल आणि त्याचं मिनिंग तुम्हाला विचारलं जाईल. आणि त्याचबरोबर कायदेशीर इतिहासातले काही महत्वाचे टप्पे, important landmarks in the legal history सुद्धा तुमच्याकडून अपेक्षित आहे तिथं. ओके, आता प्रश्न या पार्ट वरती कसं असेल बघा, साधारण एक तुम्हाला कळावं म्हणून उदाहरण घेऊ आपण. ओके, आता लॉ ऑफ कॉन्ट्रॅक्टच एक उदाहरण घेऊन टाकू आपण. समजा तुम्हाला एक प्रश्न दिलेला आहे की ए ने बी ला त्याची मोटरसायकल पन्नास हजार रुपयाला विकण्याची ऑफर दिली. बी म्हणाला मी ती पंचेचाळीस हजारला घेईन. आता याच्यामध्ये वैध करार झाला का असा प्रश्न तुम्हाला विचारला असेल. ओके, तर किंवा याला काय म्हणतात असा प्रश्न विचारला तर बघा तुम्ही समजून घ्या, बी ना असं म्हटलंय का की हा ठीक आहे मी तुझी पन्नास हजारला मोटरसायकल घेतो, असं जर बी न म्हटलं असतं तर तो स्वीकार असता, एक्सेप्टन्स असतं. पण बी न प्रति ऑफर केली आहे ना की मला पन्नास हजार फार वाटतात, मी पंचेचाळीस हजारला घेईन, मग इथे वैध स्वीकार आहे का सांगा? नाहीये, व्हॅलिड एक्सेप्टन्स नाहीये. वैध करार आहे का? नाही. करार पूर्ण झालाय का? नाही. तर मग इथं बी न काय केलेलं सांगा, तर काउंटर ऑफर म्हणतात याला, प्रति ऑफर केलेली आहे. त्यामुळे तुमचं उत्तर काय असेल सांगा, बी हे तुमचं बरोबर उत्तर असेल. येतंय लक्षात तुम्हाला? अशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला तिथे असतील. हा, आणि आताच तुम्हाला मी सांगितलं की याचं कारण काय सांगा, तर ऑफर मधल्या अटी बदलून हा प्रतिसाद दिलेला आहे, त्यामुळे हा स्वीकार नाहीये, तर खाली काय आहे तर तो प्रति ऑफर आहे, त्यामुळे इथे वैध करार तयार होत नाही. आपण आणखीन एक उदाहरण घेऊ. बघा, उदाहरण नंबर दोन आपण घेतोय, भारतीय संविधानातलं एक उदाहरण आपण घेतलेलं आहे. समजा प्रश्न टाकलेला आहे तुम्हाला, एका राज्य सरकारने कोणतीही पूर्वपरवानगी न घेता सार्वजनिक सभा घेण्यावर संपूर्ण बंदी घातली, नागरिकांनी या कायद्याला आव्हान घेतला, तर या प्रकरणामध्ये कोणता मूलभूत हक्क प्रामुख्याने प्रभावित होतो? ओके, तुम्हाला भारतीय सिटीजन म्हणून, नागरिक म्हणून बोलण्याचा, फिरण्याचा, एकत्र येण्याचा, असेंब्लीचा अधिकार आहे. त्यामुळे तुमचा कुठला अधिकार व्हायलेट होतो सांगा, तर फ्रीडम ऑफ असेंब्ली ते व्हायलेट होतो तुमचा. त्यामुळे तुमचं उत्तर काय असणार आहे सांगा, हा समानतेचा हक्क आहे का सांगा? नाहीये. हा जीवन जगण्याचा हक्क आहे का? नाहीये. हे धर्म स्वातंत्र्य आहे का? नाहीये. तर शांततेनं सभा घेण्याचा जो तुमचा हक्क आहे तो इथे उल्लंघन होतो. त्यामुळे तुमचं बरोबर उत्तर काय येईल सांगा, तर नाईन्टीन वन बी हा जो कलम आहे हा कलम इथे काय होतो सांगा, तर व्हायलेट होतो. त्यामुळे बी हे तुमचं बरोबर उत्तर असेल. ओके, जसं की कारण आता सांगितलं की नाईन्टीन वन बी अंतर्गत नागरिकांना शांततेनं आणि निशस्त्र सभा करण्याचा हक्क दिलेला आहे. जर याच्यावर संपूर्ण बंदी आणली तर ते असंविधानिक असेल आणि त्यामुळं नाईन्टीन वन बी तिथे काय होतं सांगा, तर व्हायलेट होतं. तर तुमच्या लक्षात आलं का बघा विद्यार्थी मित्रांनो, पहिला जो विषय आहे तो आहे कायदेशीर कल आणि तर्कशक्तीचा आकलन, त्यात Constitution of India, law of contract, law of tort असे वेगवेगळे विषय काय आहेत तर घेतलेले आहेत. आता दुसरा जो विषय, तो दुसरा विषय तुमच्या सिलेबसमध्ये कुठला आहे बघा, तर सामान्य ज्ञान आणि चालू घडामोडी, general knowledge and current affairs. याच्यामध्ये काय असणार आहे तर या विभागामध्ये राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय घटना, इतिहास, भूगोल, सामान्य ज्ञान, अर्थशास्त्र या वेगवेगळ्या विषयावरती आधारित तुम्हाला प्रश्न विचारले जातील. जसं आता बघा, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय महत्वाच्या चालू घडामोडी, current event of the national आणि इंटरनॅशनल इम्पॉर्टन्स. हा आता सध्या राष्ट्रीय लेवलवर, आंतरराष्ट्रीय लेवलवर काय काय महत्वाच्या घडामोडी झालेल्या आहेत याच्यावर तुम्हाला प्रश्न विचारला जाईल. त्याचबरोबर जे रिसेंट झालेल्या राजकारणातल्या घडामोडी आहेत, क्रीडा क्षेत्रातल्या वेगवेगळे पुरस्कार किंवा सन्मान कुणाला दिलेले असतील रिसेंटली तर त्यावरचे प्रश्न असतील. त्यानंतर भारताचा इतिहास जो आहे, प्राचीन भारत, मध्ययुगीन भारत, आधुनिक भारत, स्वातंत्र्य काळातला भारत, ह्या सगळ्यावरती प्रश्न असतील. याचबरोबर भारत आणि जगाचा भूगोल असेल, जिओग्राफी ऑफ इंडिया आणि वर्ल्ड यावरचे प्रश्न असतील. त्याचबरोबर भारतीय अर्थव्यवस्था आणि त्यातले विविध क्षेत्र, sectors of the Indian economy यावरती काही प्रश्न असतील. आ आणखीन एक महत्वाचा मुद्दा, पर्यावरण समस्या आणि शाश्वत विकास याबाबतचे प्रश्न असतील आणि सामान्य विज्ञान आणि तंत्रज्ञान. तर असे अनेक भूगोल, इतिहास हा किंवा पर्यावरण, सामान्य विज्ञान, तंत्रज्ञान, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय चालू घडामोडी, राजकारण, क्रीडा, पुरस्कार, सन्मान, ज्या काही आपल्या अवतीभोवती घडणाऱ्या गोष्टी आहेत याचं साधारणतः दोन हजार पंचवीसच्या काळातले करंट अफेअर्स जास्त करून विचारले जातात तिथं. आता एक उदाहरणादाखल कसा प्रश्न असेल यासाठी उदाहरण बघू. ओके, बघा, जसं की तुम्हाला प्रश्न विचारलेला आहे की भारतामध्ये प्रोजेक्ट चित्ता अंतर्गत आफ्रिकेतून चित्ते आणण्याचा मुख्य उद्देश काय आहे, तर याचा मुख्य उद्देश काय आहे सांगा. पर्यटन वाढवणं हा नाहीये, जंगलतोड रोखणं हा पण नाहीये, अर्थातच काय सांगा जैवविविधतेचं संवर्धन करणं हा काय सांगा तर या प्रोजेक्टचा मेन हेतू आहे. त्यामुळे तुमचं उत्तर काय असेल सांगा, तर सी हे तुमचं उत्तर असेल, जैवविविधतेचं संवर्धन करणं. भारतीय इतिहासामधलं आहे ते. हा, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना कोणत्या वर्षी झाली, तर उत्तर आहे अठराशे पंच्याऐंशी साली. यात कदाचित प्रश्न असाही असेल की कुणाच्या पुढाकारामुळे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना झाली, तर ए ओ ह्यूम यांच्या पुढाकाराने ती झालेली होती. पण या प्रश्नापुरतं उत्तर आहे बी अठराशे पंच्याऐंशी. तर अशा पद्धतीने तुम्हाला इतिहास, भूगोल, करंट अफेअर्स, सायन्स, टेक्नॉलॉजी अशा वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न तुम्हाला असू शकतात. आता तिसरा विषय आहे तार्किक आणि विश्लेषणात्मक तर्कशक्ती, अर्थात लॉजिकल आणि अनालिटिकल रिझनिंग. याच्यामध्ये बघा तुम्हाला वेगवेगळे विषय दिलेले आहेत, जसं की शाब्दिक आणि अशाब्दिक तर्कशक्ती, अर्थात वर्बल आणि नॉन वर्बल रिझनिंग, गंभीर तर्कशक्ती अर्थात क्रिटिकल रिझनिंग, समानता म्हणजे अॅनॉलॉजी, ब्लड रिलेशन वरती प्रश्न असेल किंवा सिरीज कम्प्लिशन वरती प्रश्न असेल, जसं की एक, तीन, पाच, पुढील नंबर काय वगैरे वगैरे. त्याच्यानंतर कोडिंग आणि डिकोडिंगचे प्रश्न असतात. दिशा ज्ञान चाचणी म्हणजे डायरेक्शन सेन्स टेस्ट असेल तुम्हाला, आणि सिलॉगिझम्स असतात म्हणजे न्याय निगमन असतं. ओके, तर असे वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न तुम्हाला या वेगवेगळ्या विषयावरती असतील. आता एक उदाहरणादाखल या लॉजिकल रिझनिंग वरती काय प्रश्न असू शकतात याच्या बाबतीत उदाहरण घेऊ आपण. जसं की मी इथे उदाहरण दिलेलं ते समानता किंवा अॅनॉलॉजीवरचा प्रश्न कसा असेल बघा. लॉयर कोर्ट, तर डॉक्टर कुठं असेल? सिम्पल आहे, हॉस्पिटलमध्ये. ओके, सो जसं लॉयर काम करतो कोर्टमध्ये, तसं डॉक्टर कुठे काम करेल तर हॉस्पिटलमध्ये. त्यामुळे तुमचं राईट आन्सर काय सांगा तर हॉस्पिटल हे राईट आन्सर आहे. हा प्रश्न मी सिम्पल दिलेला आहे, अर्थात हे तुम्हाला थोडेसे अवघड प्रश्न असतील. आता ब्लड रिलेशनवरचा एखादा प्रश्न बघू आपण. बघा की राजेश म्हणतो ती माझ्या वडिलांची एकमेव मुलाची मुलगी आहे, तर त्या मुलीचं आणि राजेशचं नातं काय आहे हा प्रश्न आहे तुम्हाला. बहीण, भाची, मुलगी, चुलत बहीण वगैरे ऑप्शन्स दिलेले आहेत. तर यातला पर्याय बरोबर कुठला आहे बघा, तर भाची हा पर्याय बरोबर आहे. याचं रिझन बघू बघा. राजेश काय म्हणतो तर वडिलांचा एकमेव मुलगा राजेश स्वतः आणि त्या मुलाची मुलगी, हा म्हणजे राजेशची कोण झाली सांगा तर भाची झालेली आहे. हे तुमचं उत्तर तिथे येणार आहे. आता पुढे बघा, पुढचा जो विषय असणार आहे तो पुढचा विषय कुठला आहे तर इंग्रजी हा पुढचा विषय आहे. जे आफ्टर ग्रॅज्युएशन लॉ करतात त्यांना हा विषय फारच महत्वाचा आहे, कारण चाळीस मार्क आहेत लक्षात घ्या याच्यावरती. मग इथे तुम्हाला काय असेल तर शब्दसंग्रह, वोकॅबलरी असेल, ग्रामरचे प्रश्न असतील, टेन्स वगैरे, तुम्हाला कॉम्प्रेहेन्शन पॅसेजेस दिले जातील आणि पॅसेजवरून तुम्हाला प्रश्न विचारले जातील. सिनॉनिम्स, अँटोनिम्स म्हणजे समानार्थी विरुद्धार्थी शब्द विचारले जातील. फिल इन the blanks, रिक्त जागा भरा याच्यावर प्रश्न असतील. सेंटेन्स इम्प्रुव्हमेंट, वाक्य सुधारणा यावर प्रश्न असतील. वाक्यप्रचार आणि मनी अर्थात इडियम्स अँड फ्रेजेस यावरती पण प्रश्न असतील. आता उदाहरणादाखल बघा, वोकॅबलरीचा एक प्रश्न आपण बघतोय. जेन्युइन या शब्दाचा समानार्थी शब्द सांगा, तर उत्तर काय असेल सांगा तर रिअल हा शब्द जेन्युइन साठी बरोबर आहे, बरोबर. समानार्थी फेक तर असणार नाही आहे, वीक असणार नाही, अँग्री असणार नाही. त्यामुळे जेन्युइनचा समानार्थी शब्द म्हणजे जेन्युइन या शब्दाचा अर्थ खरा, अस्सल, त्यामुळे त्याचा समानार्थी दुसरा इंग्लिश शब्द कुठला आहे सांगा तर रिअल हा शब्द आहे तिथं. आता त्याचबरोबर बघा आणखीन एक उदाहरण ग्रामरचं बघू आपण. हा जसं की ग्रामर मधला एक प्रश्न आहे, वाक्यातली चूक ओळखा, find the error. Okay, each of the student have completed the assignment असा प्रश्न आहे तिथं. आता each of the students have completed the assignment, इथे हॅव नाही पाहिजे होतं ना, काय पाहिजे होतं सांगा? हॅज पाहिजे होतं. इच शब्द आहे ना तिथं, त्यामुळं जे क्रियापद आहेत ते काय पाहिजे होतं सांगा इथे, तर हॅज हवं होतं. त्यामुळे हॅव हा शब्द चुकीचा आहे. त्यामुळे एरर काय फाइंड केली सांगा आपण, तर have he error find केली आहे. आणि आपल्याला स्वतःला समजण्यासाठी इथे काय हवं होतं सांगा, तर हॅज हवं होतं. Each of the students have completed the assignment असं वाक्य पाहिजे होतं. तर अशा पद्धतीने इंग्लिशच्या सिलेबसमध्ये grammar, comprehensive paragraph, find the error, synonyms, antonyms हे सगळे प्रश्न काय असतील तर असतील तिथं. ओके, त्याच्यानंतर बघा पुढचा जो विषय आहे तो आहे मॅथ्स, गणितीय कल, मॅथमॅटिकल ऍप्टिट्यूड. हा विषय थ्री इयर लॉ कोर्ससाठी नाहीये, हा विषय फक्त पाच वर्ष लॉ कोर्ससाठी आहे आणि तेही फक्त आठ मार्कासाठी आहे. तर या विभागामध्ये तुम्हाला जे प्रश्न असतील ते अगदी दहावी वगैरे स्तरावरचा मूलभूत गणितावरचे आधारित प्रश्न असतात बरं का. जसं की अंकगणित, बीजगणित, भूमिती, हा टक्केवारी, नफा, तोटा, सरळ व्याज, चक्रवाढ व्याज, हा वेळ, गती आणि अंतर, गुणोत्तर आणि प्रमाण, संख्या प्रणाली, वेळ आणि काम, टाइम अँड वर्क, असे वेगवेगळ्या प्रकारचे अगदी दहावीचे बेसिक मॅथ्स तुम्हाला आहे तिथं. उदाहरण घेऊ बघा आपण, टक्केवारी, नफा, तोटा यातलं एक उदाहरण आपण घेतोय. एका दुकानदाराने एक वस्तू बाराशे रुपयाला विकली, हा त्यात त्याला वीस टक्के नफा झाला, तर त्या वस्तूची मूळ खरेदी किंमत किती असेल आपल्याला काढायची आहे. तर बघा दुकानदाराला नफा किती झालेला आहे, वीस टक्के, तर बाराशेच्या वीस टक्के म्हणजे किती होईल सांगा, तर दोनशे रुपये. त्यामुळे दुकानदाराला नफा किती झालेला आहे, दोनशे रुपये. म्हणजे वस्तूची मूळ किंमत, त्यानं खरेदी जी घेतलेली किंमत आहे ती किती रुपये असेल सांगा, तर हजार रुपये. सो वीस टक्के नफा म्हणजे विक्री किंमत is equal to खाली आपण बघितलेलं आहे बघा खरेदी किंमत गुणिले काय झालं सांगा, तर एकशे वीस टक्के. तर एकूण उत्तर काय आलं सांगा त्याचं, एक हजार हे त्याचं बरोबर उत्तर आहे तिथं. ओके, आता बघा पुढं आणखीन एक उदाहरण आपण घेतोय, वेळ, गती, अंतर याबाबतचं एक उदाहरण घेतलेलं आहे. एक मोटार दोनशे चाळीस किलोमीटर अंतर साठ किलोमीटर तास या वेगानं प्रवास करते, तर ती मोटार हे अंतर पूर्ण करण्यास किती वेळ घेईल हा प्रश्न आहे. लक्षात येते, एक मोटार दोनशे चाळीस किलोमीटर अंतर किती बघा साठ किलोमीटर तासी या पद्धतीने प्रवास करते ती. आता अंतर किती आहे, दोनशे चाळीस, सिंपल आहे ना. साठ न काय करायचं सांगा, तर दोनशे चाळीस ला आपल्याला भागायचं आहे, त्यामुळं उत्तर किती येणार आहे, साईन चौक चोवीस, अर्थातच चार तास हे बरोबर उत्तर असेल. त्यामुळं कारण बघा काय बघितलं आपण तिथं, तर वेळ is equal to अंतर भागिले वेग.
अंतर किती आहे? दोनशे चाळीस किलोमीटर. वेग किती आहे? साठ किलोमीटर प्रति आवर. त्यामुळे लागणारे तास किती असणार आहेत सांगा तर चार तास असणार आहेत. त्या पद्धतीनं तुम्हाला जर तुम्ही बारावी नंतरचं लॉ देताय तर त्याच्या प्रवेश परीक्षेला पाच विषय आहेत आणि जर तुम्ही आफ्टर ग्रॅज्युएशनचं लॉ करताय तर तुम्हाला चार विषय आहेत. आता अगदी बेसिक माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहे. पुढच्या पुढच्या व्हिडिओजमध्ये आपण यातला जो प्रत्येक टॉपिक आहे त्या टॉपिक मधला प्रत्येक सिलेबस इन डिटेल मध्ये बघत जाऊ आणि त्याच्यावरचे अनेक प्रश्न आपण सोडवत जाऊ. तर अशा M S C E T Law Entrance माहितीसाठी, त्याच्या व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.